बातमी पंकजा मुंडे यांच्या संदर्भात. पंकजा मुंडे यांना राज्यसभेत पाठवणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. लोकसभेतील पराभवानंतर भाजपाची ही रणनीती सुरू असल्याची माहिती समोर येते आहे. देवेंद्र फडणवीस यांचा प्रस्ताव असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर त्यांना राज्यसभेत पाठवलं जाईल अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विजय चिडे जोडलेले आहेत. विजय, आवाज पोहोचतोय?
हो, नक्कीच आवाज पोहोचतो.
हा विजय, पंकजा मुंडे यांना राज्यसभेत पाठवलं जाणार अशी चर्चा सुरू आहे. तिथल्या समर्थकांची काय यावर प्रतिक्रिया आहे?
नक्की जर बघितलं तर पंकजा मुंडे जे आहेत त्यांना राज्यसभेत पाठवणार आहे अशी चर्चा सर्वत्र चालू आहे. त्यामुळे जर बघितलं तर ओबीसी बांधव जे आहेत ते देखील त्यासाठी त्यांच्या काय प्रतिक्रिया ते जाणून घेऊ. काय सांगाल?
प्रश्न काय होता आपला?
पंकजा मुंडे यांना राज्यसभेत पाठवणार आहेत, यावरती तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच पंकजाताई ह्या देशाचं नेतृत्व करतात. त्यांचा पराभव हा 6000 मतांनी झाला. ते आमचं बीड जिल्हावासियांचं दुर्दैव आहे की जातीचं राजकारण आमच्या जिल्ह्यात काय, अख्ख्या मराठवाड्यात जातीचं राजकारण झालं आणि मराठवाड्यात जातीचं राजकारणाची सुरुवात कोणी केली याचा नक्कीच शोध घेणं गरजेचं आहे. जसं म्हणलात की पंकजाताईला राज्यसभेवर घेण्याची गरज आहे, नक्कीच भारत देशामध्ये जर ओबीसींचा एक घटक जिवंत ठेवायचा असेल तर पंकजाताई असतील, छगन भुजबळ साहेब असतील किंवा जानकर साहेब असतील किंवा अजून प्रकाश अण्णा शेंडगे असतील, जेवढे काही ओबीसीचे नेते आहेत, ओबीसीचे नेते जेवढे असतील त्या सगळ्या ओबीसीच्या नेत्यांना एक सन्मानाची वागणूक भेटली पाहिजे, ही आमची सर्व ओबीसी समाज बांधवांची मागणी आहे. आणि पंकजाताईंना राज्यसभेवर घेणं हे नक्कीच उचित ठरेल, कारण तो त्या पदाला, त्या खासदार पदाला ह्या न्याय देऊ शकतात. हे पंकजाताईचं नक्कीच आम्हाला हे आहे, अपेक्षा आहे.
तसं जर बघितलं जरांगे पाटील म्हणले होते की हाके हे समाजाचं वाटोळं करतील, ओबीसीचं वाटोळं कसं, असं जरांगे पाटील हे म्हणले होते.
ते म्हणतात असेल वाटोळं केलं, पण हे वाटोळं नाही. ज्यावेळेस सुजरा जरांगे पाटील आंदोलनाचं दिशा ठरली होती त्यावेळेस सगळ्या ओबीसीना पाठिंबा दिला होता की याला आरक्षण द्या, पण कुठून द्या, वेगळ्या वर्गातून द्या. यांना काय मागितलं की ओबीसीतून द्या. ओबीसीतून दिल्यानंतर सगळ्या सोयऱ्याचा विषय काढला, सगळं आणखी याच्यातून घ्यायचंय आणि ओबीसीचं माझं लेकराबाळाचं, माझं लेकराबाळाचं, मग आमचे लेकरबाळं कुठले? आमचे लेकरबाळं बी त्या ठिकाणी, त्याला आरक्षणचं काय? आम्ही मागासले लोक आहे. हे पाटील होते, या पाटलाला आतापर्यंत केलं काय? मग यावेळेस त्यांना आरक्षण नाकारलं, त्यावेळेस त्यांना घेतलं नाही.
54 लाख नोंदी देखील सापडलेल्या आहेत, त्यामुळे 54 लाख लोकांना मराठा कुणबी प्रमाणपत्र मिळालं आहे असं देखील जरांगे म्हणले होते. त्यावरती तुमची एक ओबीसी म्हणून काय प्रतिक्रिया?
तुम्हाला सांगतो, भविष्यामध्ये जर समजा आणखीही प्रयत्न जर झाला ओबीसी मध्ये घुसवायचा तर पूर्ण महाराष्ट्र आम्ही पेटून देऊ. आम्ही त्यांना वाटत असेल आम्ही मराठी, आम्ही येऊन ठेवू, आम्ही बी कमी नाही आहेत, आमचे बी कॉलर टाईट आहेत आणि आमच्या बी मनगटात बळ आहे. ह्याची वाट लावायची ताकद आमच्यात आहे, पण आम्ही शांत बसलोत. आम्हाला काय वाटतंय ते बी आमचेच भाऊ बंधू आहेत. अरे तुम्ही आमच्याच ताटात जर हात घालायला तर लात घालायची ताकद आमच्यात आहे.
एवढं तुम्ही लक्षात ठेवा.
काय वाटतं, यांचं उपोषण 9 दिवस चालू आहे, तुमचं शिष्टमंडळ जे आहे हाकेंचं ते आज मुंबईला पोहोचलेलं आहे, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करत आहे, नेमकी मुख्यमंत्री याच्यावरती काय निर्णय घेऊ शकतात?
आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना एक ओबीसी बांधव म्हणून सांगू इच्छितो की मराठा समाजाचं जे आरक्षणाची मागणी आहे ती त्यांची रास्त मागणी आहे, त्यांच्या त्यांच्या लेवलवर त्यांना आरक्षण द्यावं त्यांनी नक्कीच. पण आमचं जे ओबीसीचं आरक्षण आहे त्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये न घालता, सगळ्या सोयऱ्यांचा आदेश न करता त्यांना बिनधास्त आरक्षण द्यावं. त्यांनाच काय, जो कोणी अजून इतर जातीचा बाकी असेल आरक्षण द्यायचा, सवर्ण असेल, त्यांना नक्की मुख्यमंत्री साहेबांनी आरक्षण द्यावं. आमचं त्याबद्दल दुमत नाही आहे की इथून पुढं तुम्ही जी म्हणताय की सगळ्या सोयऱ्यांच्या आदेशाबाबतीत, आज गिरीश महाजन साहेब म्हणले की सगळ्या सोयऱ्याचा आदेश निघणं तेवढं शक्यता नाही आहे. आणि तुम्ही मागच्या 8 दिवसाखाली ज्यावेळेस जरांगे पाटलांनी 13 तारखेला उपोषण सोडलं त्यावेळेस सांगितलं की 1 महिन्याच्या आतमध्ये आम्ही ओबीसी सगळ्या सोयऱ्यांचा आदेश काढू. मग नेमकं शासनाची भूमिका काय यामध्ये मराठा समाजाचंही खच्चीकरण होत आहे आणि ओबीसी समाजाचे शासन दोन्ही समाजाला झुलवत ठेवायचा प्रयत्न करते. आणि माझी एकच विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की आपण आरक्षण द्यावं, ज्याच्या त्याच्या आरक्षणाचा अधिकार आहे. मराठा समाजाला अधिकार, मराठा समाजाचं आरक्षण मागतंय तर त्यांना वेगळं आरक्षण द्यावं. जसं EWS 10% आरक्षण दिलं त्यांना सगळ्या सुविधा भेटत आहेत, 10% आरक्षणामध्ये त्यांना शैक्षणिक नोकरीमध्ये आरक्षण भेटलंय, मग ओबीसीतच यायचंय काय? या गोष्टीचं जरांगे पाटलांचं आम्हाला नक्की कळत नाहीये. जरांगे पाटलांना जर वाटत असेल की सगळ्या स्वराचा आदेश काढला तर स्थानिक स्वराज्य संस्थेचं जे आमचं ओबी हक्काचं आरक्षण आहे 1994 पासूनचं, 1992ला ज्यावेळेस मोरारजी देसाईंचं ज्यावेळेस सरकार होतं त्या सरकारनं ज्यावेळेस आदेश काढला की 27% आरक्षण हे स्थानिक स्वराज्य संस्थेला देण्यात आलं होतं, त्या आरक्षणामध्ये यांना घुसायचंय म्हणजे आमच्यात घुसखोरी करायचे. ते म्हणतात आमच्या नोंदी सापडल्यात, नोंदी सापडल्यात तर नोंदी तुम्हाला ऑलरेडी EWSचं आरक्षण दिलंय, मग तुम्हाला सगळ्या सोयऱ्याचंच कशाला पाहिजे? याच्या मागे कुठेतरी राजकारण दिसतंय. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की ओबीसी समाज इतके दिवस शांत होता, ओबीसी समाजानं कधीही त्या मराठा समाजाला आतापर्यंत आरेला कार्य केलं नाही, मराठा समाजाला आतापर्यंत ओबीसी समाजानं समर्थन दिलं. मी एक परळी तालुक्यातला नागरिक आहे, आम्ही स्वतः जरांगे पाटलांचं आम्ही स्वागत केलं होतं की एवढ्या खालच्या लेवलचा माणूस जर एवढ्या पदावर पोहोचत असेल, सामान्य माणूस पोहोचत असेल, त्याचं स्वागत केलं होतं. पण जेव्हा आमच्याच बीड जिल्ह्यात माजलगाव तालुक्यातल्या नाबाईक समाजाच्या दुकानं जाळण्यात आले, दुकानं फोडण्यात आले, मग इथं कुठेतरी आमच्या ओबीसीच्या एक मनाला खेद पोहोचला किंवा हे कुठेतरी वेगळ्या वळणावर चाललंय राजकारण. हे आरक्षणाचा विषय नाहीये, यांना फक्त मराठा ते तुका मेळावा भरवायचा आहे, मराठा समाज कुठे पुढे आणायचा आहे.
आज जर बघितलं तर आंतरवालीमध्ये मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू समजले गेलं होतं. जरांगे पाटील त्या ठिकाणी 9 महिने उपोषण देखील त्यांनी केलं, मात्र तेथीलच जे ओबीसी बांधव आहेत ते आज त्यांच्या पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी आले, सकाळी देखील आले, आता महिलांची देखील रॅली मोठ्या वाजत गाजत त्या ठिकाणी झाली होती, त्यावरती काय भावना वाटते?
हे बघा, तुम्हाला एक मागचा एक किस्सा सांगतो. ज्या वेळेला पहिल्यांदा जरांगे यांनी उपोषण सुरू केलं त्यावेळेला आमचेच ओबीसी बांधव त्यांच्या पूर्ण पाठीमागं ताकदीने उभे राहिले.
कुटुंबाला
अहो, तुम्हाला सांगतो, जे बाहेरून समर्थक येत होते त्यांच्यासाठी सकाळी 6 वाजता उठून एक एक क्विंटल पोहे केले.
मी मागच्या 5 दिवसापासून
आणि ह्या 5-6 दिवसापासून ते आम्हाला बोलत नाहीत, ते आम्हाला विचारित नाहीत. मग आम्हालाही कळायला लागलं ना ह्या गोष्टी, म्हणून आम्ही सर्व हाके सरांच्या पाठीमागं पूर्ण ताकदीने उभे राहणार.
नवनाथ वाघमारे सर आणि हाके सर,
काय सांगाल, तुम्ही कुठून आल्यात, काय सांगाल? नक्कीच जर बघितलं या ठिकाणी जे आहे ते ओबीसी बांधव ठिकठिकाणून येताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यांची प्रतिक्रिया देखील या ठिकाणी आल्या आहेत. नवनाथ हाके, नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी काही बांधव देखील आहेत. काय सांगाल, कुठून आले आहात?
आम्ही कितोर सिरसगाव. या सरकारने आता तरी जागृत व्हावा. ओबीसी काय समाज, ओबीसीची ताकद काय हे आता आम्ही दाखवून देऊ. कारण की हाके सर आणि नवनाथ आबा हे आज जवळपास 9 दिवस झाले.
मग आता सगळे सोयऱ्याची मागणी जी आहे ती जरांगे पाटलांनी केलेली आहे, त्यावरती जर मुख्यमंत्र्यांनी लागू केली तर ओबीसी मध्ये संपूर्ण होऊ शकतात, कारण विदर्भातील जे मराठे आहेत ते ओबीसी आहेत, त्यांचे नातेवाईक मराठवाड्यात आहेत, तर ते देखील त्यामध्ये येऊ शकतात. तर याचा कसा फटका तुम्हाला ओबीसीला बसू शकतो?
ओबीसीला बसणारच, कारण सख्या सोयऱ्याचे हा चालतच नाही. सख्खे सोयरे हा अंमलबजावणी होत नाही, त्याच्यामुळं आमच्या ओबीसीला याचा फटका बसू शकतो. त्यासाठी हे आम्ही करून देणार नाही.
नक्कीच. काय सांगाल, काय वाटतं?
कशाबद्दल
सध्या जर बघितलं तर ओबीसी आंदोलन चालू आहे आणि मुख्यमंत्री शिष्टमंडळ आज त्यांच्या भेटीसाठी आलं होतं, भेट घेऊन गेलेलं आहे. आता जर बघितलं तर हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं शिष्टमंडळ जे आहे ते मुंबईला गेलेलं आहे, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करत आहे. त्या ठिकाणी संपूर्ण नेते आहेत, ओबीसी नेते देखील आहेत. काय निर्णय होईल, काय वाटतं?
निर्णय तर छगन भुजबळ साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. शिष्टमंडळ आमचं जे मान्य घेईल निर्णय तो मान्य आहे आम्हाला.
नेमकी काय निर्णय शिष्टमंडळामध्ये असणार आहे?
जसं मी आज जस्ट एक अर्ध्या तासापूर्वी शिष्टमंडळाचं लाईव्ह बघितलं, त्यामध्ये प्रकाश अण्णा शेंडगेंची आणि भुजबळ साहेबांची एक मागणी होती की ज्या महाराष्ट्रामध्ये 54 लाख नोंदी सापडल्यात त्या नोंदी एक तर बोगस आहेत, त्या नोंदी रद्द कराव्यात. लक्ष्मण हाके सरांनी, वाघमारे सरांनी जे निवेदन दिलं शिष्टमंडळाकडे त्यामध्ये त्यांनी क्लिअर मेन्शन केले की सगळ्या सोयऱ्याची नेमकं शासनानं डेफिनेशन सांगावी की याचा फटका ओबीसींना कसा बसणार नाही आणि आम्हाला लेखी लिहावं. त्यामुळे मला वाटतंय की मुख्यमंत्री साहेब एक जरी ते मराठा समाजाचे असले तर एक दुटप्पी भूमिका घेणार नाहीत, कारण ते महाराष्ट्र शासनाच्या मेन खुर्चीवर बसलेले आहेत, त्यामुळे ते दुटप्पी भूमिका घेणार नाहीत. आणि जर त्यांनी ही भूमिका घेतली की ओबीसी सगळ्या सोयऱ्यांचा जर त्यांनी आदेश काढला तर महाराष्ट्रामध्ये याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील. ज्या पटीनं 9 महिने मराठा समाजाला आरक्षणासाठी लागले, आमचं हे आरक्षण 9 दिवसाचं चालू आहे, एवढं तीव्र चालू आहे. जर विचार करा, जर सगळ्या सोयऱ्याचा आदेश काढला तर 9 महिन्यात अख्खा महाराष्ट्र पेटून टाकू आम्ही.
हीच
नक्की जर पाहिलं तर 9 दिवसापासून या ठिकाणी उपोषण चालू आहे. मुख्यमंत्री या ठिकाणी आले नाही, मात्र काही ओबीसी बांधवांकडून मागणी करण्यात आली मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी पाठवा. मात्र शिष्टमंडळ काल विजय वडेट्टीवार या ठिकाणी आले होते, ते देखील भावूक झाले होते.
तर बघा, आंतरवाली सराटीला जो शासनाकडून समजा हे भेटलेला आहे, प्रतिसाद भेटलेला आहे, तो आमच्या हाके साहेबांना आणि वाघमारे साहेबांना भेटत नाही, एवढं म्हणणं आहे. आणि विशेष म्हणजे जे आतापर्यंत नोंदी सापडलेल्या आहेत या बोगस तार आहेतच आहेत, पण जर इथून पुढेही भेटणार आहेत आणि त्यांना जे सखी सोयरे हे जे कायदा लागू करणार समजा तो कायदा रद्द करण्यात यावा, त्यांना एकही ओबीसी प्रमाणपत्र देण्यात न यावा, अशी आमची हाके साहेबाची आणि आमची बी मागणी आहे. आणि आज जे शिष्टमंडळ आमच्यातर्फे गेलेलं आहे त्यांची देखील हीच मागणी आहे की आज तिथे हेच म्हणणार आहेत की ओबीसीचं प्रमाणपत्र एकही त्यांना देण्यात न यावा, कारण की ते आर्थिक मागास नाही आहेत. जे आज ओबीसी आहेत ते जे इथं आज मागासवर्ग आहेत ते मराठा समाज आणि कोणता समाज दुसरा समजा त्यांचं म्हणत नाहीत, पण मराठा समाज ओबीसी सारखा मागास नाही, त्यांना हे आरक्षण देण्यात येत न यावा अशी आमची मागणी.
एकंदरीत बघितलं तर मागील राज्यामध्ये जर बघितलं जरांगे फॅक्टर चालला गेला लोकसभेला, विधानसभेला ओबीसी फॅक्टर चालू शकतो.
नक्कीच त्यांनी मराठवाड्यामध्ये बघितलं तर
ते जे बोलणार आहे ते अलीकडून थांबा, पलीकडे बोलणार नाही ते बाजून थांबा.
आठ लोकसभा मतदारसंघापैकी 7 लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचे उमेदवार निवडून आले, त्यांच्या म्हणजे मराठा समाजाचे. त्यांनी घोषणा केली होती की मी कोणाला म्हणलो नाही का पाडा हे पाडा, पण अंधारातून त्यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेचं मराठा समाजानं नक्की समर्थन केलं आणि त्या समर्थनाचं रूपांतर हे मतदानात झालं. त्यांनी आता का आज चाकरवाडीला एक बाईट दिली, मी बघितली एबीपी माझावर लाईव्ह. त्यांचं म्हणणं की 127 उमेदवार उभा करणार 288 पैकी. म्हणजे ते बोलतात काय की मी 288 उभा करणार आणि 127 जागेवर माझी चाचपणी झाली, 127 जागेवर मी मराठा कॅन्डिडेट उभा करणार. मराठा ते म्हणतात की ओबीसी समाजाला माझा विरोध नाही, मग तुम्हाला मराठा समाजच का दिसतो, मराठा समाजाचीच का 127 आमदार उभा करणार म्हणून म्हणतात. परत त्यांचं सेकंड स्टेटमेंट होतं की मला 9 मंत्री या मराठा आणि ओबीसी बांधवामध्ये भांडण लावण्याचं काम करतात, त्यामध्ये ओबीसीचेच 9 मंत्री आहेत का महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे उभे मंत्री नाही आहेत? माझा हा प्रश्न आहे त्यांना महाराष्ट्राच्या लाईव्हमधून की जरांगे पाटील तुम्हाला 9च मंत्री कसे दिसतात, ओबीसीचे मंत्री हे भांडण लावतात म्हणतात, मग बाकी मराठा समाजाचे काय गोटे खेळायलेत, मराठा समाजाचे मंत्री काय भांडण लावत नाहीत? आमचा एकच प्रश्न आहे की येणाऱ्या विधानसभेला तुम्ही जसं ताकदीनं म्हणतात, आम्ही गाफील राहिलो यावेळेस लोकसभेला की आम्हालाही वाटलं की कुठेही आमच्या ओबीसीच्या धक्का लागणार नाही, पण आता हे लोकसभेचं जे राजकारण झालं, लोकसभेच्या ह्याच्यातून जे मराठा समाजाचे गेल्या वेळेस 20 खासदार होते, यावर्षी 29 झालेत. 29 खासदार म्हणजे ह्यांची बढती व्हायली, म्हणजे ह्याच्या आरक्षणाच्या पडद्यामागे राजकारणाचं भगुन शिजायले, हे नक्कीच षडयंत्र आहे. त्यामुळं बांधवांना ओबीसी बांधव जो लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ वाघमारे सर यांच्या नेतृत्वाखाली एक झाला. इथं कोणीही धनगर नाही, इथं कोणीही वंजारी नाही, इथं कोणीही माळी नाही, कोळी नाही, इथं सर्व एकच पर्व ओबीसी सर्व आहेत. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेला, येणाऱ्या विधानसभेला ओबीसी समाज एकजुटीने मतदान करेल. ओबीसी समाजाचा जिथं माणूस असेल, मग तो अपक्ष असेल, भाजपचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, फक्त ओबीसी समाजाचा माणूस असेल तिथं ओबीसी बांधव, सर्व मायक्रो ओबीसी बांधव हा मतदान करेल.
सरकार या आंदोलनाला दुय्यम भूमिका देते,
100% दुय्यम भूमिका देते.
कशावरून?
कारण सरकारचे सगळे शिष्टमंडळ आंतरवाली सराटीमध्ये एक दिवसाआड इथं येत होतं, कारण मी Vadigodriचा आहे, मी रोज बघत होतो. आणि आज सरकार आता 9व्या दिवशी शिष्टमंडळ पाठवत आहे. हा दुय्यम भूमिका नाही तर कोणती?
काय सांगाल अजून, काय वाटतं?
आमचा विषय असा आहे, सगळं म्हणजे सगळ्या समाजाच्या ओबीसीच्या लक्षात आलं की जे आंतरवालीला जे चालू होतं उपोषण, ते उपोषण असं होतं की सर्व शिष्टमंडळ, मंत्रिमंडळ सगळं तिथं रातना दिवस चक्रा चालू होत्या. आता या आमच्या Vadigodरीत चालू आहे उपोषण ओबीसीचं, तर इथं स्थानिकचा आमदार नाही, स्थानिकचे नेते नाही, कोणतेच कुठले नाही. तर आता हे सगळं ओबीसी समाज जागृत झालेला आहे आणि हे इथून पुढं जागृतच राहणार आहे.
काय वाटतं?
जे आंदोलन प्राध्यापक हाके सरांनी आणि वाघमारे सरांनी या ठिकाणी सुरू केलं आहे, एक खरोखर ओबीसीसाठी एक या ठिकाणी त्यांच्या हक्कासाठी लढण्याची भूमिका त्यांनी घेतली, ती अत्यंत स्वागतार्ह आहे. मी लोणार बुलढाणा जिल्ह्यावरून आलो आहे आणि त्या ठिकाणी जातीवादाचा जो इतक्या दिवस या ठिकाणी लोकांनी प्रचार केला आणि खरोखर आपल्या हक्काचं जे आरक्षण आहे ते आरक्षण आपल्या ताटातलं घेण्याचा जो प्रयत्न त्यांनी चालवला आहे, त्या प्रयत्नाला तोडीस तोड उत्तर देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर प्राध्यापक हाके सर आणि त्यांचे सहकारी जे असतील त्यांनी केलं. ह्या तोडीस तोड आंदोलनामुळं त्यांचा जे आंदोलन आहे ह्याच आंदोलन त्यांचं 0% येऊन ठेपलेलं आहे. आणि आज औरंगाबादवरून त्या संभाजीनगरवरून दवाखान्यातून इथून Vadigodriहून गावाकडे जाण्याची सुद्धा त्या माणसाची हिंमत त्या ठिकाणी झाली नाही. ही आंदोलनाची खरी आपली उपलब्धी आहे. आणि खरोखर
आज जर बघितलं तर जरांगे पाटील यांना सुट्टी झाली होती, आंतरवालीला ते जाणार होते, मात्र अचानक त्यांनी दौरा बदलला आणि थेट ते बीडला गेले. या ठिकाणी उपोषण असल्यामुळेच नाकारलं का?
उपोषण असल्यामुळे ते तिथून बीडमध्ये गेलेले.
हा, त्यांची हिंमत झाली नाही. कारण आमचं हे जे नेतृत्व आहे हे PhD झालेलं नेतृत्व, सर्वसमावेशक नेतृत्व, कायद्याच्या भाषेवर बोलणारं नेतृत्व आहे. आणि मग डांबरीचे जारान, सडकाचे जारान, हानान मारान ह्या गोष्टी.
तर बैठक होते, मुंबईत सुरू आहे. बैठकीमध्ये काय निर्णय होतोय त्या निर्णयानंतर पुन्हा एकदा विजय चिडे यांच्याकडे जाऊयाच.